जाणते खेळाडू ऑपरेशन नुकतंच आता त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, तरी मैदानामध्ये काय क्रिकेटचा वेडपणा आहे बघा. क्रिकेट कोणाला सोडत नाही आणि क्रिकेटला कोण एक चांगला खेळाडू तर सोडू शकत नाही. चांगला असा फटका अरुणसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊया.
तसेच जर षटकार मारला तर बीके बालकृष्ण गावठे यांच्याकडून कोलबेचा गरमागरम कांजी या देण्यात येईल.
पाहूया विवेकसाठी खुशखबर आहे. सहाशे दोन रुपयाचं पारितोषिक एका षटकारा मागे आहे. ए, चला सहाशे रुपये आणा. चला पंच, एक चेंडू पाच धावा सामन्यामध्ये या स्पर्धेचा नियम असेल की कंपल्सरी चेस. एक चेंडू आणि पाच धावा. महादेव की ऋतिक ही टोटल पार करेल का? संघांसाठी संघांसाठी खुश खबर आहे की आपल्या या पीपीएस स्पर्धेचं पारितोषिक असेल, प्रथम क्रमांक असेल दहा हजार रुपये व आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक असेल पाच हजार रुपये रोख रक्कम व आकर्षक चषक, तृतीय क्रमांक असेल अडीच दोन हजार पाचशे आणि आकर्षक चषक, आणि चतुर्थ क्रमांक असेल दोन हजार पाचशे आणि आकर्षक आकर्षक चषक.
बॉलर हेमंत आपल्या संघाकडून तिसरा आणि वैयक्तिक पहिले षटक घेऊन येत आहे तो हेमंत. पाच चेंडू आणि सात धावांची गरज. हा सामना जर शिवनेरी संघाला जिंकायचा असेल तर पाच चेंडू सात धावांची गरज. उत्कृष्ट असा फलंदाज स्ट्राईकला आहे तो मंगेशच्या रूपामध्ये, नॉन स्ट्राईकला आहे तो सुनीलच्या रूपामध्ये. पाहूया पहिला चेंडू आणि ऑफसाईडच्या दिशेने टोळाले चेंडू आणि डिक्लेअरच्या स्वरूपात जाताना एक धाव. एक धाव संघाने संघाची धावसंख्या झाली आहे ती वीस धावा. चार चेंडू मध्ये सहा धावांची गरज. मैदानावरती स्ट्राईक नॉन स्ट्राईकला उभे आहेत. पाहूया कमबॅक करून आपल्या संघासाठी विजयी करत आहे का तो पन्हाळगड संघाकडून हेमंत. हो हो, खूप सुंदर अशी गोलंदाजी आणि निर्धाव असा चेंडू फेकलेला आहे. काही तिथं बीट झालेला आहे सुनील. स्लोवर स्लोवर चेंडू फेकला होता आणि तो चेंडू काही त्याला समजला नाही सुनीलला. खूप छान असं कमबॅक करताना हेमंत. हा सामना जर जिंकायचा असेल तीन चेंडू मध्ये सहा धावांची गरज. तीन चेंडू मध्ये, पण हा क्रिकेटचा खेळ आहे, काही सांगता येत नाही काय होईल ते. म्हणून हेमंतने दाखवून दिलेलं आहे की हरलात तरी चालेल पण शेवटपर्यंत लढायची हिंमत नक्की तुमच्यात असायला हवी आणि ती कामगिरी करत असताना हेमंत आपल्या संघासाठी. पाहूया आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन सामना करतील सुनील आणि पुन्हा एकदा उत्कृष्ट चेंडू. सुनील खूप बीट झालेला आहे आणि बॉलची दिशा द्यायला काय समजत नाहीये. दोन चेंडू मध्ये सहा धावेची गरज.
पाहूया पुढील चेंडू, सामना करते सुनील हेमंतचा. ओ हो हो, आणि मी बोललो होतो की पाहूया षटकार किंवा कॅच होत आहे का. ओ सुंदर असा झेल निखिलने झेललाय आणि अवघड असं समीकरण ठेवलेलं आहे ते सुनीलने. ठीक आहे,
और चलो ढोल वाले बैंड बाजा लेके आ जाओ।
सहा सहा. त्यांना वाटलं होतं की आपण सहज हे रन्स मारू शकतो, पण तेवढा तोलामोलाचा गोलंदाज हेमंत. आणि आता सुनीलची जागा सांभाळण्यासाठी गेलेला आहे तो प्रमोद. पाहूया एक चेंडू आणि सहा धावेची गरज, षटकार मारण्याची गरज आहे ती प्रमोदला. खूप सुंदर अशी गोलंदाजी हेमंतच्या स्वरूपामध्ये आपला सामना विजयी करून देत आहेत का पाहूया. खूप सुंदर असा सामना मैदानामध्ये. आणि प्रमोदसाठी खुशखबर, जर त्याने या शेवटच्या चेंडूमध्ये षटकार मारून आपल्या संघाला विजयी केलं तर त्यांचे मित्र हिराचंद्र कारभारी, रमेश हिराचंद्र कारभारी यांच्याकडून शंभर रुपये, यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये. तसेच जर षटकार मारला तर बीके बालकृष्ण गावठे यांच्याकडून कोलबेचा गरमावर कांजी या देण्यात येईल. तसेच जर षटकार मारला तर बीके बालकृष्ण गावठे यांच्याकडून कोलबेचा गरमावर कांजी या देण्यात येईल. म्हणजे एका षटकारावरती तीनशे रुपये आणि एक कोलबेच्या कांजीचा गरमा या मिळेल. पाहूया शेवटचा चेंडू आणि वाईटच्या स्वरूपामध्ये अवांतर धाव मिळाले आहे. खूप चान्स आहे प्रमोदला कोलबेचा गरमा घेवायची आणि तीनशे रुपये. एक चेंडू आणि पाच धावा. आतापर्यंत उत्कृष्ट अशी गोलंदाजी केलेली आहे, परंतु क्रिकेटच्या सामन्यामध्ये काही सांगू शकता येत नाही. शेवटच्या चेंडूमध्ये काय होते पाहूया. पुन्हा एकदा दिशा भरकटलाय तो हेमंत. दोन बॅक टू बॅक वाईट टाकलेले आहेत हेमंतने. साठी पाहूया चौकार ठोकत आहेत की षटकार ठोकतोय. जरी त्यांनी चौकार मारला तरी त्यांना हे बक्षीस कंटिन्यू राहील हे लक्षात ठेवायचं आहे. चौकार मारला तरी बक्षीस लागू आहे. अवांतर असे व्हाईटच्या स्वरूपामध्ये चेंडू फेकले ते हेमंतने. पाहूया आता शेवटच्या चेंडूमध्ये कमबॅक करत आहे का, सामना करतील प्रमोद. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा अवांतर अशी धाव व्हाईटच्या स्वरूपामध्ये. हेमंत कुठेतरी आपल्या संघासाठी खूपच महागडा ठरत आहे तो. तीन बॅक टू बॅक व्हाईट त्याने दिलेले आहेत. आणि शिवनेरी संघाने लक्षात ठेवायचं की कंपल्सरी चेस आहे, तुम्हाला कंपल्सरी तीन धावा काढायच्या आहेत. एक चेंडूमध्ये तीन धावेची गरज.
चला कमबॅक करत आहे पाहूया हेमंत. पंचांच्या डाव्या बाजूने गोलंदाजी करता प्रमोदसाठी. हो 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 सुंदर असा बॉल आणि कमबॅक करून आपल्या संघाला विजय केलेला आहे तो हेमंतने. कुठे
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या कान्हा बाळा, यशोदेच्या कान्हा.
सुशांत सुशांत.
विवेक पाटील साठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. पाहूया, गुडलिंग स्पॉट वरचा टाकलेला चेंडू पंच गणेश बसवत अनुभवी पंच आहेत, पंचांचा इशारा येतोय. अवांतर चेंडू, उसनी घेणारा चेंडू होता, वाईटच्या स्वरूपात एक धाव. आणि विवेक पाटील यांच्यासाठी खुश खबर आहे, त्यांनी सुद्धा सिक्सर मारला तर विकी बसवत यांच्याकडून एकशे एक रुपये आणि अमृत पाटील पिताश्री यांच्याकडून पाचशे एक, टोटल सहाशे दोन दोन रुपयाचा पारितोषिक विवेकसाठी लागलेला आहे एका षटकारावरती. पाहूया, उंचावर मारण्याच्या नादात चेंडू आणि बॅटचा काहीसा संपर्क नाही. उर्वरित काम एसटी रक्षक एका घनश्याम बसवत यांनी पूर्ण केलेला आहे. आणि एका षटकाच्या समाप्तीनंतर संख्या झालेली आहे ती नऊ धावा.
मग मला काय म्हणायचं आहे, रात्री लाडाच्या पाहुण्यानी, रात्री लाडाच्या पाहुण्यानी जवा गोधडी भिजवली मुतानी, या मेवणीनं माझ्या धुतली बघा ती हातानी, या मेवणीनं माझ्या धुतली बघा ती हातानी, या मेवणीनं माझ्या धुतली बघा.
आणि वैयक्तिक पहिल्या संघाकडून दुसरं षटक घेऊन आले ते घनश्याम बसवत. आणि घनश्याम बसवत यांच्यासाठी खुश खबर आहे, जर तुम्ही या षटकामध्ये दोन गडी बाद केले तर विक्की बसवत यांच्याकडून दोनशे रुपयाचं, तीन गडी बाद केले तर दोनशे रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. घनश्याम बसवत यांच्या मागील सामन्याचा विचार केला तर अतिशय खराब अशी गोलंदाजी केली होती घनश्याम बसवत याने, परंतु त्यांच्यावरतीच विश्वास ठेवून आणि प्रकाश कांबळे यांच्याकडून घनश्याम बसवतसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक देण्यात येणार आहे. आणि घनश्याम बसवतला खुश खबर आहे, तीन विकेट घेतलं तर कल्पेश बसवत यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. टोटल पाचशे रुपयाचं पारितोषिक असेल ते म्हणजे घनश्यामसाठी. पाहूया डावखुरे हाताचा फलंदाज प्रथमेश, मोठा घातक फलंदाज, मी पहिलाच बोललो होतो, परंतु काय क्षेत्ररक्षण आहे.
तेवढी देईल बक्षीस तुला, मी पाहिजे तेवढी देईल बक्षीस तुला. एक चक्कर मारून दाखव.
Thank you D J, thank you. मी पहिलाच बोललो होतो की डावखुरे हाताचे फलंदाज नेहमी घातक असतात. त्याच प्रात्यक्षिक दाखवताना प्रथमेश बसवत ओमकेशची काही कमी कमी करून देत नाही, जागा भरून काढत आहेत. पाहूया प्रथमेश यॉर्कर पद्धतीचा चेंडू, या चेंडूला सुद्धा सन्मान दिलेला आहे. पाहूया धावचीत होण्याची संधी आणि मला वाटतं पंच गणेश बसवत इशारा देत असताना धावबाद, मोठा गडी गाड काढ.
पप्पा मला द्याल का हो परवानगी आमच्या दोघांच्या लव्ह मॅरेजला? पप्पा मला द्याल का हो परवानगी आमच्या दोघांच्या लव्ह मॅरेजला?
Thank you D J. आणि संघाची धावसंख्या झालेली आहे ती सोळा. चांगली सुरुवात करून दिली प्रथमेश याने. दोन मोठे फटके मारण्यात आले प्रथमेशच्या बॅट मधून आलेले दोन उत्तुंग असे षटकार, परंतु तदनंतर कमबॅक करत असताना घनश्याम बसवत आणि प्रथमेश यांची जागा भरून काढण्यासाठी गेले संकेश. संकेत घनश्याम बसवत आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन संकेतसाठी. संकेश याने मारलेला चेंडू दरम्यान एक धाव तर पूर्ण, चेंडू खाली खांड. सॉरी, चांगलं क्षेत्ररक्षण निलेश यांच्या माध्यमातून. बस पाहूया विवेक साठी खुशखबर आहे. सहाशे दोन रुपयाचं पारितोषिक एका षटकारा मागे आहे. ए, चला सहाशे रुपये आणा. अमृत पाटील, thank you D J. आणि विवेकसाठी अजून एकदा खुशखबर आहे, अजून एक षटकार लागला तर वैभव पाटील, वैभव धर्मा पाटील यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. सहाशे रुपये तर कमवलेत, अजून शंभर कमवायचे आहेत. चांगला फटका आणि एकच धावेवरती
वाढती धावसंख्या झालेली आहे ती म्हणजे चोवीस धावा.
गौतम पाटील यांचा सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करत आहे एक आमच्या गावातील सिनियर खेळाडू, क्रिकेट प्रेमी श्रीमान गणपत पद्मा बसवत यांना विनंती करत आहे की टोपी आणि पुष्पमाला देऊन श्रीमान गौतम धर्मा पाटील यांचा सन्मान करायचा आहे. वाजंत्री गौतम धर्मा पाटील यांचा सन्मान करतील आमच्या गावातील क्रिकेट प्रेमी गणपत.
पुन्हा जाऊन वेडे असतात, काही मोबाईलचे वेडे असतात जरी. आणि अरुण वेटकोली यांच्यासाठी खुशखबर आहे की जर तुम्ही एक षटकार लगावलात तर तुमचे मित्र घनश्याम बसवत यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. बोल.
नवनीत कांबळे कुठे असतील तर तंबूची भेट घ्यायची आहे. नवनीत कांबळे.
कुणाल पाटील यांच्यासाठी कुणाल पाटील यांच्यासाठी खुशखबर आहे, जर का अरुणचा विकेट घेतला तर चंद्रकांत आगरकर, चंदू आगरकर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. आणि जुने जाणते खेळाडू, ऑपरेशन नुकतंच आता त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, तरी मैदानामध्ये काय क्रिकेटचा वेडपणा आहे बघा. क्रिकेट कोणाला सोडत नाही आणि क्रिकेटला कोण एक चांगला खेळाडू तर सोडू शकत नाही. चांगला असा फटका अरुणसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. अठ्ठावीस धावा झाले तरी आमच्या पीपीएल तर्फे त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. आणि तीस शतकीनंतर संघाची वाढती धावसंख्या अठ्ठावीस.
पंधरा चेंडू मध्ये एकोणतीस धावांची गरज.
आणि मॅच षटकारांची हॅट्रिक मारली तर प्रकाश कांबळे यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. पुन्हा एकदा चौकार, चार धावा. टोटल टोटल धावा झालेल्या आहेत त्या नऊ. चांगली फलंदाजी पाहायला मिळाली. तोच फलंदाज आता गोलंदाजीच्या उंबरठ्यावरती. गणेश पाटील उंचावर मारण्याच्या नादात दरम्यान एक धाव. साठी संघांसाठी खुश खबर आहे की आपल्या या पीपीएस स्पर्धेचं पारितोषिक असेल, प्रथम क्रमांक असेल दहा हजार रुपये व आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक असेल पाच हजार रुपये रोख रक्कम व आकर्षक चषक, तृतीय क्रमांक असेल अडीच दोन हजार पाचशे आणि आकर्षक चषक, आणि चतुर्थ क्रमांक असेल दोन हजार पाचशे आणि आकर्षक आकर्षक चषक. टाळ्या टाळ्या.
ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची वाढती धावसंख्या झालेली आहे ती म्हणजे अकरा धावा.
आम्ही लावलेली माया आज Thank you D J. पाहूया संकेश वेटकोले आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन ऋतिक साठी. ऋतिकने मारलेला चेंडू दरम्यान क्षेत्ररक्षक झेल खाली आहेत, परंतु ही चुकी क्षेत्ररक्षकाची आहे. पंच डीजे झालं दोन मिनिटं. पंच इशारा, सीमारेषा पार चौकार डीजे. अरे सामना संपायला आला तरी तुमचा पत्त्या नाही, नाहीतर अन्यथा चांगला फटका टोटल यांच्या बॅट मधून की या सामन्याचं नाणेफेक करायचं आहे. पाहूया ऋतिक याने डोलवलेला चेंडू दरम्यान एक धाव. हे पटापट पाच चेंडू आणि सात धावेचं समीकरण ते म्हणजे रामशेत संघापुढे जिंकायचं असेल तर जर का रामशेत संघ जिंकला तर या लीगचं या ग्रुपचं समीकरण काहीसं चेंज होईल. दोन संघ वाट बघत आहेत की रामशेत संघ जिंकावा. रामशेत संघ जिंकला तर दोन संघांना माझ्या अंदाजानुसार प्रवेश भेटेल असं मला तरी वाटते. नंतर लॉर्डचं असेल काय ते बघू आपण, परंतु आता त्यांचं लक्ष आहे तो म्हणजे रामशेत संघापुढे, कुणालच्या पुढे. पाहूया महादेव पाटील, महादेव मेंदरकर यांनी टाकलेला चेंडू झेल खाली क्षेत्ररक्षक प्रथमेश आणि महादेव यांनी सामना जिंकवला तर नितीन यांच्याकडून दोन शंभर रुपयाचं पारितोषिक.
अग सोनी आमचा धोनी ग, मागून असा बॉल धरतोय. अग सोनी आमचा धोनी ग, मागून असा बॉल धरतोय. उभ्यान धरतोय, बसून धरतोय, आडवा तिडवा पळून धरतोय. बॉल धरताना जीवाचे हाल करतोय, मागून असा बॉल धरतोय. अगं सोनी आमचा धोनी ग, मागून असा बॉल धरतोय. अगं सोनी आमचा धोनी ग, मागून असा बॉल धरतोय.
Chain voice. Thank you Laxman Mendadkar. रुपयाचं पारितोषिक पाहूया सर. आणि रमेश कारभारी यांच्याकडून सुद्धा घनश्यामसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक एका षटकारामागे. तीन चेंडू आणि सहा धावा. महादेव मेंढाळकर यांनी टाकलेला चेंडू फलंदाज घनश्याम बसवत यांना समजला नाही. आतमध्ये येणारा चेंडू, आता समीकरण बदलतोय. दोन चेंडू आणि सहा धाव संख्येची गरज. एका बाजूला रामशेज तर दुसऱ्या बाजूला सिंह सिंहगड संघ. एका बाजूला महादेव तर दुसऱ्या बाजूला घनश्याम. आणि ऋतिक ऋतिक बोलत असेल की मला स्ट्राईक द्या. ऋतिकनी चांगली फलंदाजी आतापर्यंत केलेली आहे. सामन्यामध्ये चुरस निर्माण झालेली आहे. अतिशय अटाटटीचा सामना. ओमकेश पाटील क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना करताना, अरुण वेटकोले वेटकोले यांच्या जीवाची आग होत असताना स्वतः गे गेले होते बाउंड्री लाईन मध्ये. पाहूया दोन चेंडू सहा धावा. रामशेज की सिंहगड, महादेव की घनश्याम. पाहूया घनश्याम बसत उंचावर मारण्याच्या नादात झेल घेतला तर ऋतिक ऑन स्ट्राईक नाही राहणार. आता स्ट्राईक भेटले ती ऋतिकला. झेल घेतला असता तर ऋतिक नॉन स्ट्राईकला असता. ऋतिक यांच्या बॅट मधून आतापर्यंत दोन उत्तुंग षटकार पाहायला मिळाले आहेत.
टोटलांची गरज, एक चेंडू आणि पाच धावांची गरज.
ही चुकी महागात पडू शकते महादेवला, कारण की हा झेल घेतला असता तर ऋतिक नॉन स्ट्राईक एंडलाच असता, नवीन फलंदाज स्ट्राईक एंडला आला असता. परंतु आता स्ट्राईक भेटली आहे ऋतिकला. ऋतिक यांच्या बॅट मधून आतापर्यंत दोन उत्तुंग षटकार पाहायला मिळालेले आहेत. एका बाजूला रामशेज तर दुसऱ्या बाजूला सिंहगड. आता सलामीला आलेला फलंदाज ऋतिक या सामन्याचं चित्र बदलू शकेल का? पाहूया. एक चेंडू आणि पाच धावा. अरुण वेटकोळी स्वतः क्षेत्ररक्षण लावत असताना मैदानामध्ये एक चेंडू पाच धावा, पाच धावा एक चेंडू. अरुण की घनश्याम, घनश्याम की अरुण. पाहूया सामन्यामध्ये अतिशय रोमांचक असा सामना पाहायला मिळत आहे तो म्हणजे कातर स्टेडियम वरती या पीपीएल ग्रुपच्या माध्यमातून. चला पंच, एक चेंडू पाच धावा. सामन्यामध्ये या स्पर्धेचा नियम असेल की कंपल्सरी चेस. एक चेंडू आणि पाच धावा. महादेव की ऋतिक ही टोटल पार करेल का? पुन्हा एकदा टाकलेला चेंडू, पंच मनोज भुनेसर यांचा इशारा येतोय. अवांतर चेंडू. आता समीकरण बदलतोय. एका चेंडू मध्ये चार धावा. मोठा फटका, परंतु महादेव चांगली गोलंदाजी करत आहे. महादेव यांच्याकडून चुकी झाली. घनश्याम बसवत यांचा झेल सोडला. स्ट्राईक आलेला ऋतिक यांच्याकडे. ऋतिक यांनी मारलेला चेंडू आणि खराब क्षेत्ररक्षण.
विवेक पाटील यांना विनंती करत आहे की हे पारितोषिक घेण्यासाठी यायचं आहे. पाटील.